नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. शाळा व्यवस्थापन समिती 2024 SMS वर्षभराचे सभेसमोरील अत्यंत अतिशय महत्त्वपूर्ण विषय अजेंडा 2024-25 या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे शाळा व्यवस्थापन समिती SMS वर्षभराचे विषय Pdf School Management Committee या संदर्भात विषय सभेसमोर कोणकोणते विषय यायला पाहिजे आणि सभेचा अजेंडा काय ठरवावा तो निर्धारित करून देण्यात आला आहे. तर 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. 2, पटनोंदणी पंधरवाडा साजरा करण्याचे नियोजन करणे. 3, मोफत पाठ्यपुस्तक वितरण करणे. गणवेश वाटपासाठी पात्र लाभार्थी किंवा लाभाची निवड करणे. 4, लाभाच्या योजनेबाबत चर्चा करणे. पात्र लाभार्थीची निवड करणे. 5, सर्वेक्षण व पटनोंदणीबाबत चर्चा करणे. 6, तयार केलेल्या सहशालेय कार्यक्रम वार्षिक नियोजन आराखड्याच्या संदर्भात चर्चा करणे. संगणक प्रयोगशाळा ग्रंथालय यांच्या वापराचे नियोजन करणे. 7, शालेय पोषण आहार स्वयंपाकी मदतनीस यांची निवड करणे व करारनामा फिटनेस सर्टिफिकेट सादर करण्याबाबत चर्चा करणे. 8, अध्ययन निष्पत्तीबाबत पालक प्रशिक्षणचे नियोजन करणे. 9, शालेय भौतिक आणि शैक्षणिक गरजांची निश्चिती करणे. 8, ऐनवेळी उपस्थित होणारे विषय अशा प्रकारचे आहे. त्यानंतर दुसरा एक प्रकारचा नमुना मी सभेसमोर ठेवण्यासाठी आपणा समोर देत आहे. ऐनवेळी 8 भाग झाल्यानंतर दुसऱ्या एका समितीचा आपण पाहूया. याच समितीमध्ये मागील सभेचे इतिवृत्त कायम करणे. 1, शाळेच्या भौतिक गरजाची पूर्तता करण्यासाठी नियोजन करणे. 3, वृक्षारोपण करणे आणि परसबागेची किंवा नियोजन करणे. त्याचबरोबर अध्ययन निष्पत्ती निश्चित करणे. प्रगत शैक्षणिक कार्यवाहीबाबत चर्चा करणे. लसच्या धरणेवर चाचण्याचा आढावा घेणे. त्यानंतर पटनोंदणी चर्चा करणे. निर्लेखन प्रस्ताव सादर करणे. नंबर 32, 33, 34 हे स्टॉक रजिस्टर असतात, त्याचं निर्लेखन करावे लागते. त्यानंतर शैक्षणिक उड्डाणासाठी किंवा शैक्षणिक उठावासाठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी विशेष दिवस नियोजन करणे आणि शैक्षणिक उठावासाठी 15 ऑगस्टचीच निवड करणे. 8, डिजिटल क्लासरूम आणि ई लर्निंगची चर्चा करणे. त्याचबरोबर 9, शाळा सिद्धीचे स्वयंमूल्यमापन प्रपत्र वाचन करणे. 10, शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेचे नियोजन करणे. 19, विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या सुविधेबाबत चर्चा करणे, अतिमंद, दिव्यांगे असे. त्यानंतर 12 आपत्कालीन व्यवस्थापन नियोजन करणे. 12 प्रगत शाळा होण्यासाठी उपाय सुचवणे, नियोजन करणे. 9 ऐनवेळी येणारे अध्यक्षाच्या परवानगीनं विषय आणि त्याच्यावर चर्चा करणे. यासाठी शाळा समितीतील संपूर्ण विषयाची वर्षभराची आपण PDF download करून या लिंकच्या साहाय्याने डाउनलोड करून आपण वर्षभराचे 24-25 चे विषय या PDF मध्ये देण्यात आले आहेत. आपण ही PDF आपल्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तेथून आपण PDF घेणे आणि सर्व विषयाचा अभ्यास करणे आणि इतिवृत्तांत रजिस्टर, ठराव रजिस्टर कायम ठेवणे, ज्याला प्रोसिडिंग असे म्हणतात, त्याची सूचना वही आणि प्रोसिडिंग कायम ठेवणे आणि येणाऱ्या तपासणीच्या वेळेस संबंधित अधिकाऱ्यांना मागता क्षणी सादर करणे ही आपली गरज असल्यामुळे या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या मार्फत करण्यात आला. करिता Active Education YouTube channel मार्फत स्पष्ट केलेल्या व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.